नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिवामधील पंचायत समिती कार्यालयामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी एका संघटनेची स्थापना झालेली आहे. संघटनेची स्थापना का झाली, कशामुळे झाली, काय कारण आहे त्याची? तर कर्मचाऱ्यावर होत असणाऱ्या अन्यायाचा प्रतिकार करणे आणि आपले अधिकार प्राप्त करून घेणे. मागून जर अधिकाराचा न्याय मिळत नसेल तर ती अधिकार हिसकावून घेणं गरजेचं आहे आणि म्हणून एका संघटनेची स्थापना झालेली आहे. खरं म्हणलं तर ही संघटना जुनीच आहे, पण या संघटनेला नवीन रूप देण्याचं काम या कार्यकर्त्यांनी केलं आहे, कर्मचाऱ्यांनी केलं आहे. या संघटनेचं नाव आहे जय महाराष्ट्र शासकीय निमशासकीय अधिकारी कर्मचारी संघटना धाराशिव. यांचं म्हणणं काय आहे आणि नेमकं ह्या संघटनेचं महत्त्व काय आहे जनतेला हे दाखवून देण्यासाठी या ठिकाणी उपाध्यक्ष आहेत पद्माकरजी कुलकर्णी आणि सचिव आहेत जमीर पटेल साहेब. या कार्यकर्त्याला आपण विचारूया, कर्मचाऱ्याला विचारूया की आपल्या कर्मचाऱ्यावर काय अन्याय होतं आणि कसा न्याय मिळत नाही, या सगळ्या गोष्टी आपण त्यांना विचारणार आहेत. आपल्यासोबत आहेत पद्माकरजी कुलकर्णी, संघटनेचे उपाध्यक्ष आहेत. कुलकर्णी साहेब, नेमकं तुमचं खडतर प्रवास यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. नेमकं कर्मचाऱ्यांना अन्याय कसा होतो आहे आणि कशा पद्धतीनं न्याय तुम्ही देणार आहेत लोकांना?
आत्तापर्यंत आमचा कर्मचारी बांधव हा फक्त शिक्षक संघटना, ग्रामसेवक संघटना ह्यांच्यासाठी काम करत राहिला आहे. पण मुळात त्यांच्या मागण्या मान्य झाल्या, वेतन त्रुटी त्यांच्या दूर झाल्या आणि त्या त्रुटी दूर करण्यासाठी माझा बांधव संचिका सादर करणे इथपासून सगळ्या माझ्या बांधवांनी काम केलं आहे. पण नेमकं तोच कर्मचारी वेतन त्रुटीपासून अलिप्त राहिला, त्याच्यावर अन्याय झालेला आहे. त्यासाठी आम्ही सदर संघटनेच्या माध्यमातून वेतन त्रुटी दूर करण्यासाठी आणि पदोन्नती स्तर दूर करण्यासाठी मांडत आहेत.
म्हणजे अधिकाऱ्यांना, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी, गट विकास अधिकारी असतील, जिल्हा परिषद शिव असतील, यांच्या आदेशानुसार दुसऱ्याचं शेत पिकवण्यामध्ये आपलं शेत पडक पडलं आहे असं तुमच्या कर्मचाऱ्याचं म्हणणं आहे.
वास्तविकता तशीच भावना झाली की
आणि आपल्या कर्मचाऱ्याला न्याय मिळत नाही. खरं म्हणलं तर चोरटं चरायलं आणि खरं मारायलं, जे लिखाण करणारे आहेत कर्मचारी, जे अतोनात प्रयत्न करणारे आहेत, तेच माणसं उपाशी आहेत.
बिलकुल.
म्हणून तुमचं मत काय आहे, नेमकं काय म्हणाल तुम्ही या विषयावर?
आता सदर झेडपीच्या कर्मचाऱ्याची अवस्था म्हणजे सालगड्यासारखी झालेली आहे. आम्ही दुसऱ्याचं पीक शेत व्यवस्थित कसलं, त्याचे पीक नांगरणी केली, सगळं केलं, त्याला पाणी दिलं, वेळच्या वेळेला खत पेरणी केली, त्याला उत्पन्न काढून दिलं आम्ही. पण जो राब राब राबलेला कर्मचारी आहे माझा, जो सालगडी म्हणून राबला आहे, त्याच्यावरच अन्याय झालेला आहे. त्याच्यासाठी आम्ही संघटनेची स्थापना केली आहे.
बरं, तुमचं एक म्हणणं आहे की 2005 या सालामधली जी पेन्शन आहे ती जशी ना तशी लागू करण्यात यावी अशी काहीतरी मागणी आहे तुमची.
हो.
नेमकं काय मत आहे तुमच्या याविषयी?
1 ऑक्टोबर 2005पासून जिल्हा परिषदमध्ये, पंचायत समितीमध्ये नियुक्त झालेल्या किंवा कुठल्याही शासकीय सेवेत नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनपासून वंचित ठेवलेलं आहे. त्यांना DCPS म्हणून एक नवीन संकल्पना लागू केली होती, जी रेग्युलर पेन्शनमध्ये नाही आहे. तर त्यांना पण त्या आमच्या बांधवांना रेग्युलर पेन्शनमध्ये घ्यावं ही आमचा लढा आहे.
तुमच्या पगारामध्ये त्रुटी आहे असंही काही कर्मचाऱ्यांचं मत आहे.
हो.
काय त्रुटी आहे आणि त्या पगारामध्ये काय वेतन कमी मिळते का जास्त मिळते, काय अडचण आहे सांगा बरं.
निश्चितच कमी मिळतं आहे.
हां,
कामाच्या बदल्यात मोबदला ही निसर्ग नियम आहे.
बरं बरं
त्या नियमाप्रमाणे माझ्या कारकुनाला किंवा माझ्या जिल्हा परिषद कर्मचाऱ्याला अजिबात वेतन मिळत नाही. त्या उपर जो एक शिक्षक आहे ते पण आमचे बांधवच आहेत, तलाठी आहेत ते आमचे बांधवच आहेत. त्यांना कामाच्या बदल्यात जे मिळणारे वेतन आहे ह्याच्यात आणि आमच्या कर्मचाऱ्याच्या मिळणाऱ्या वेतनात प्रचंड तफावत आहे.
बरं. मग शिवोचं संघ, शिवोचा असू द्या, गटविकास अधिकाऱ्याचा असो किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांचं, आपल्या या झटणाऱ्या नियमाप्रमाणे काम करणाऱ्या प्रामाणिकपणे 8-8 तास तुम्ही मला 7-7 8-8 वाजेपर्यंत दिसते तुमच्या महिलासुद्धा काम करायलेल्या.
बिलकुल.
आणि पंचायत समितीमध्ये माझा सहवास आहे, पण कर्मचारी जे काम करायले असतात ते 7-7 8-8 वाजेपर्यंत असतात आणि काही लोक 6 वाजता कवा वाजतील 6 आणि पटमन कसं निघून जाऊ असे काही लोक आहेत. तुमचे कर्मचारी प्रामाणिकपणानं काम करतात, त्या प्रामाणिकपणानं काम करणाऱ्या कर्मचाऱ्याला कसा न्याय मिळतो वरिष्ठाकडून का वरिष्ठाकडून बी अन्याय होतो काय नेमका?
नाही, सदरच्या निर्णयाबाबत, वेतन त्रुटीच्या निर्णयाबाबत ह्या स्तरावर कोणाच्याच हातात हा विषय राहिलेला नाही.
हां, शासनाच्या.
त्यासाठीच आम्ही एकत्रित संघटना, एक मुस्त संघटना बांधून एक असं जोर लावून आम्ही शासनाला ती वेतन त्रुटी दूर करण्यासाठी भाग पाडणार आहे.
बरं, मग मला म्हणायचं की तुमचं ही पंचायत समितीचा विभाग आहे, याचा मंत्री कोण असते महाराष्ट्र शासनाचा?
ग्रामविकास मंत्री.
ग्रामविकासमध्ये. ग्रामविकास मंत्र्याकडून आपल्याला न्याय मिळवून घेण्यासाठी या संघटनेची स्थापना आहे.
बिलकुल.
म्हणजे संघटना ही अन्यायाचा प्रतिकार करणार आहे आणि आमच्या कर्मचाऱ्याला न्याय मिळेपर्यंत आम्ही माघार बघणार नाही.
100%. 100% विषयच नाही.
पूर्ण महाराष्ट्रातली संघटना न्याय मागण्यासाठी रस्त्यावर येणार आहे 100%.
बिलकुल बिलकुल बिलकुल. 100%, 100%.
बरं, आता शेवटची काय मागणी आहे तुमच्या कर्मचाऱ्याला कसं आव्हान करणार तुम्ही जिल्ह्यातल्या?
जिल्ह्यातल्या सर्व कर्मचाऱ्याला आता बांधणी चालू आहे. तालुका स्तरावर प्रत्येक ठिकाणी बांधणी चालू आहे आमची. आता ही सगळी एक मूठ बांधणी झाली की आम्ही नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये यासाठी वाचा फोडणार आहेत.
बरं बरं बरं.
बिलकुल.
तुमचं नाव, पद?
मी पद्माकर कुलकर्णी, कनिष्ठ प्रशासन अधिकारी, पंचायत समिती उमरगा आणि जिल्ह्याचा उपाध्यक्ष.
बरं. जिल्ह्याचं उपाध्यक्ष. सचिव कोण आहे? सचिव साहेब, काय संघटनेचं ध्येय धोरण राहणार आहे तुमचं आता?
संघटना यासाठी स्थापन केली की आमच्या लिपिकवर्गीय बांधवावर किंवा शिक्षकेतर कर्मचारी जे आहेत त्यांच्यावर वेतन त्रुटीत जो अन्याय झालेला आहे शासनाकडून, त्याच्या बदल्यात आम्ही लढत आहोत की आमच्यावरचा अन्याय दूर करा. आणि 1 नोव्हेंबर 2011पासून नवीन DCPS आणि राष्ट्रीय निवृत्ती वेतना योजना लागू केली, जी की आम्हाला अन्यायकारक वाटते. आज मी वयाच्या 58 वर्षापर्यंत राबतो आणि जे काय एकूण निवडून येत असतील, आपण नावं घेणं उचित नाही आहे, त्यांना जुनी पेन्शन भेटते, सगळे प्रवास फुकट आहेत. मग माझ्या 58 वर्ष काम करणाऱ्या लिपिक वर्गीय कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन जशीच तशी मिळावी यासाठी आम्ही संघटनेची स्थापना केली आहे आणि आमचा हक्क मिळेपर्यंत आम्ही लढत राहणार.
ओके. 2005च्या नियमाप्रमाणे
2005 नंतर बंद झाली, नोव्हेंबर 2005 नंतर.
ओके, ठीक आहे. तर हे आहेत पंचायत समितीचे कर्मचारी आहेत. कर्मचाऱ्यांचं रितसर मागणं आहे की आमच्या कामाच्या बदल्यामध्ये आम्हाला दाम मिळावा, आमच्या कष्टाचं फळ आम्हाला मिळावं, आम्हाला अधिक काही मिळायची गरज नाही आणि ते मिळवून घेण्यासाठी आमच्यावर अन्याय होतो आहे. जशाच्या तशी पेन्शन आम्हाला मिळत नाही, आमच्या वेतनामध्ये जी त्रुटी आहे ती त्रुटी दुरुस्त होत नाही, ती त्रुटी दुरुस्त झाली पाहिजे आणि महाराष्ट्र सरकारनं कष्ट करणाऱ्या लिपिकाकडे, कर्मचाऱ्याकडे आणि आमच्या संघटनेतल्या सर्व अधिकाऱ्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आणि जर का लक्ष नाही दिलं तर अन्यायाचा प्रतिकार म्हणून पूर्ण महाराष्ट्रातला कर्मचारी रस्त्यावर उतरणार आहे आणि रस्त्यावर उतरून आमचा हक्क आम्ही मागून मिळत नाही म्हणून हिसकावून घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही, अशीच मागणी कर्मचाऱ्याची आहे. तर बघूया महाराष्ट्र सरकार या कर्मचाऱ्याकडे कशा पद्धतीनं लक्ष देत आहे ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे अन्यायाचा प्रतिकार करणारे व्हिडिओ पाहण्यासाठी Khadtar Prawas YouTube channel subscribe करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.